जो अलाहाबादीचं जे प्रकरण आहे, पहिली गोष्ट एक तर तो शो आहे रोस्टिंगचा, डार्क कॉमेडीचा शो आहे. आता त्याचं पब्लिकही तसं आहे, त्याच्यात बोलला तो काहीतरी फालतू, इतकं त्याचं नॅशनल इश्यू करण्याची गरज नव्हती. आपल्या देशामध्ये हजारो लाखो अशा गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल हे आहे, पुण्यातलं पोर्शचं प्रकरण असेल किंवा अजूनही याच्या व्यतिरिक्त इतके प्रकरण आहेत, ते दिले सोडून त्या अलाहाबादीच्या पाठीमागे लागले, त्याच्या घरी पोलीस पाठवायला लागले. काय झालं याच्यामध्ये, काय साध्य झालं? आणि म्हणून आमच्या मुलांच्या हातामध्ये फोन वगैरे गेला तर अरे तुम्ही तुम्ही शिकवा ना तुमच्या मुलांना नीट व्यवस्थित काय बघायचं काय नाही. तर सर इंटरनेटवरती गेला तर शेकडोने तुम्हाला करोडोनी पॉर्न साईट सापडतील तुम्हाला, त्याचं काय करणार, त्याचं कसं censorship करणार आहे तुम्ही?
ह्या चार क्रिएटर्सला मला असं वाटतं की टार्गेट उगाच केलं गेलंय. त्याचं कारण हे आहे की तो पूर्ण जर शो पाहिला तर त्या अख्ख्या शो मध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये असे प्रत्येक जण बोललेला आहे.
मला असं वाटतं की आज सोशल मीडिया हा इंडिपेंडंट नाही, it's a mainstream platform. तर त्याला censorship असणं गरजेचं आहे, कारण लोक बेशिस्त आहेत. आपण जर त्याच्यावर censorship नाही आणली, काय आपण शंभर कोटी लोकांना अक्कल नाही शिकवू शकत. आपण शंभर कोटी लोकांना नियम लावू शकतो. फ्रीडम ऑफ स्पीचचा अर्थ कळत नसेल तर मला असं वाटतं यंत्रणेची जबाबदारी आहे, नाहीतर लोक आज शिव्या देतात, उद्या नाकडे बसतील. आणि जर यथावकाश कुठला असा निर्णय आला तर लोकांनी पण बिंडोकसारखं त्याच्यावरती काही माहिती नसताना टीका करण्यापेक्षा त्या गोष्टीचा कुठल्याही नियमाचा मला असं वाटतं की चांगला जर आपण आपल्यासाठी फायदा करून घेतो तर it is good for us as well.
नमस्कार, bakharlive मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पुण्याहून दिल्लीकडे अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी निघालेल्या महदजी शिंदे एक्सप्रेसमध्ये मी सध्या आहे आणि आपल्यासोबत या बाराशे साहित्यिकांसोबतच सध्याचे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर देखील आहेत. आपल्यासोबत RJ Soham आणि Neha Kulkarni आहेत आणि इतर सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत. आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. खरं तर ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी दिल्लीला निघाले. सोहम, काय सांगशील, अ, सुरू काय भावना आहेत? अ,
यार मला तर खूप चांगलं वाटतंय, कारण मला नाही वाटत मी आयुष्यामध्ये काही साहित्य संमेलनाला स्वतःहून गेलो असतो आणि मी स्वतःला साहित्याचा पार्ट आहे असंही समजत नव्हतो. पण मला असं वाटतं की साहित्य संमेलन समितीचं खरंच कौतुक आहे की ज्यांनी हा विचार केला. आणि मला असं वाटतं की कदाचित असं देशामध्ये पहिल्यांदा कुठल्या तरी साहित्य संमेलनामध्ये होत असेल की खास करून क्रिएटर्सला पण त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्यात आलंय. आणि जसं तू सोलापूरवरून आलायस, बरेच लोक वेगवेगळ्या कोपऱ्यावरून आले, त्यांच्याशी भेटून गप्पा मारायला खूप मजा येते. आणि जसं तू म्हटलंस की ट्रेनमध्ये सुद्धा ऑलरेडी एक साहित्य संमेलन होतंय, तर आम्हाला कालपासून खूप आम्ही ढोलकी वगैरे वाजवतोय. माझा मित्र अक्षय, काल आम्ही त्याला पहिल्यांदा गाताना बघितलं वाईफमध्ये एकदम, त्यामुळे खूप मजा येते. आणि मला खात्री की नेहा म्हणजे नसती उठाडीचं पण सेमच थॉट असतील. तुला काय वाटतं?
तुला काय वाटतंय?
अ, छान वाटतंय सगळ्या क्रिएटर्सला साहित्यिकांसोबत बोलावलंय पहिल्यांदाच, कारण की अ, बऱ्याचदा असं होतं की ऍक्टर्स आणि क्रिएटर्स वेगळे, साहित्यिक आणि क्रिएटर्स वेगळे, पण इथे सगळ्यांना एकत्र केलंय आणि अ, सगळेजण एकत्र मिळून एन्जॉय करतायत ही पूर्ण ट्रिप. सगळेजण गाणी गातायत, अभंग गातायत, भारुडं गातायत आणि मराठी साहित्याशी कुठे ना कुठे प्रत्येकजण जोडला गेल- गेलेला आहे हे यातून आपल्याला बघायला मिळतंय. सो छान.
ज्यावेळेस असं समजलं की आपण देखील साहित्याचा एक भाग आहोत, त्यावेळेस काय वाटलं आणि तुम-, तुला आमंत्रण करणार?
अ, शरद तांदळे जे सर आहेत ते मघाशी म्हटले की प्रत्येक जण जो क्रिएट करतो तो काही ना काही साहित्याचा पार्ट आहे, तर आम्हाला त्यांनी साहित्याचा एक पार्ट मानलं ह्यातच आमचं अ, आनंद आहे आमचा सगळ्यांचा आणि छान वाटतंय.
नक्कीच आपण या दोघांना तर खूप अ, जवळून ओळखलं, अ, म्हणजे परिचित असाल, कारण की सोहम हा यूट्यूबवरती खूप धुमाकूळ घालतो, त्याची सगळी रोस्ट आपल्याला पाहायला मिळतात. सोहम, मला एक विचारायचं आहे तुला, अ, तुझं मराठी मराठी मालिकेवर विशेष प्रेम आहे असं?
हो, म्हणजे माझ्या मराठी मालिकेवर विशेष प्रेम आहे, कारण मी त्यांना त्यांच्यावर खूप रोस्ट बनवत असतो.
हा.
सो मला विशेष प्रेम तर आहेच.
काय मिळतं रोस्ट?
पैसे मिळतात मला रोस्ट करून. <laughs> नाही नाही बघ, सिरियल म्हणजे लोकांना खूप मजा येते यार. फक्त मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीची एक स्पेसिफिक ऑडियन्स आहे.
हा.
जसं मला जर अठरा एकोणीस वीस वर्षाच्या मुलांनी बघितलं त्याला कदाचित माझं म्हणणं आवडू शकतं. हेच जर मी कुठल्या आजोबांना कदाचित सांगितलं ज्या पद्धतीने मी बोलतो त्यांना ते नाही आवडणार. सेम सिरियल सारखं एका स्पेसिफिक ग्रुपला ते आवडतं, मला त्याच्यामध्ये काही लॉजिक सापडत नाही म्हणून मग मी बोलतो.
बरं, रोस्टिंग म्हणजे नेमकं काय करायचं?
अ, टीका करायची, पण अ, कोणतीही पातळी न सोडता टीका करायची आणि जे चुकीचं आहे किंवा समाजाला घातक आहे त्या गोष्टींवरती बोलायचं.
अगदी तू आता बोलताना उल्लेख केला की पातळी ओलांडायची नाही. आपण सर्वांनी अलाहाबादियाचा अ, प्रकरण पाहिलं तर त्याच्यावरती सध्या काय परिस्थिती आपण सगळेजण जाणतो. तर अलाहाबादियाचं नेमकं कुठं चुकलं असं वाटतं?
यार तो खूप मोठा क्रिएटर आहे अनुभवाने पण आणि इन जनरल पण, तर त्याच्यात चुका काढण्या इतकं यार मला वाटत नाही की माझी तेवढी पातळी आहे. पण एक व्ह्युअरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर सांगितलं तर मला असं वाटतं की वाहवत जाणं जे आहे ना, असा काहीतरी प्रकार त्या शोमध्ये कदाचित घडलं असेल, त्यामुळे कदाचित ते झालं असेल. तर माझं वैयक्तिक म्हणणं असं की ते टाळता येऊ शकलं असतं, पण आता बघूयात की पुढे त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई होते नाही होते ते सगळ्या नंतरचा पुढचा विषय बघूयात.
आपल्यासोबत अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत. सर, तुम्ही काय सांगाल?
अ,
मराठीचा भाग होत आहे, तुम्ही साहित्याचा भाग होत आहे आणि दिल्ली.
बरोबर नाही, मराठीचा भाग आम्ही जसे जन्माला आलो तेव्हापासूनच आहोत, पण आज साहित्य संमेलनाचा भाग होतोय. ही महादजी शिंदे ट्रेन जी आहे ही दिल्लीला I guess सत्तर वर्षानंतर पुन्हा, बेचाळीस वर्षानंतर पुन्हा होतंय आणि सत्तरीच्या काळात काय ते झालं होतं, ते शेवटचं साहित्य संमेलन दिल्लीत झालेलं. तर दिल्लीमध्ये मराठ्यांचं एक मोठं वर्चस्व आधीपासून राहिलेलं आहे. दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा आपण म्हणतोच, तर आम्हाला सगळ्यांना तीच फिलिंग आहे. ही स्पेशल ट्रेन जी आहे की आम्ही सगळे मराठी साहित्यिक प्रेम घेऊन, ज्ञानोबा माऊलींचा पसायदानाचा संदेश घेऊन दिल्लीकडे चाललोय. आणि तिथे जे महत्त्व आहे, तीन दिवस तिथे होणार आहे, पण दीड जाताना आणि दीड येताना हे तीन दिवस या ट्रेनमध्ये पण एक साहित्य संमेलन होत आहे. सगळ्या संमेलन अ, कर्त्यांसोबत आम्ही आहोत. वेगळ्या वेगळ्या भाषेतले इथे अ, साहित्यिक आहेत, कोणी अ, खानदेशचा आहे, कोणी जळगावचा आहे, कोणी विदर्भातला आहे, पश्चिम महाराष्ट्रातले आहे. त्यांच्या कविता ऐकायला मिळत आहेत, त्यांचं लेखन ऐकायला मिळत आहे. आणि प्रत्येक अ, डब्यामध्ये आयोजकांनी एका स्पीकरची आणि दोन माईकची सोय केली आहे. त्यामुळे जिथे जाऊ तिथे साहित्य अक्षरशः लुटलं जात आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
त्यामुळे खूप मजा येते.
अ, मित्र, तू काय सांगशील? म्हणजे खरं तर तू प्रत्येक मराठी माणसाला जागा करण्याचं काम हे तुझ्या सोशल मीडियातून करत असतो. खरं तर अ, प्रत्येक मराठी माणसाचे कान टोचतोस तू असं म्हणायला देखील वावगं ठरणार नाही. काय सांगशील, अभिजात मरा- भाषा झाली आपली मराठी भाषा, खरं तर इतक्या वर्षानंतर जो अभूतपूर्व काळ आला, एकंदरीतच मराठी भाषेला इतका मोठा दर्जा मिळाल्यानंतर तुझ्या भावना काय होत्या?
आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी एकतर खूप वर्षांपासून प्रयत्न चालू होते आणि म्हणजे मिळेल का नाही हा पण सर्वात मोठा प्रश्न होता आणि तो अचानक मिळाला आणि त्याच्यानंतर हे मराठी साहित्य संमेलन भरते आणि मग आमच्यासारख्या कॉन्टेंट क्रिएटरला तिथे येण्याचे चान्सेस सर्व आयोजकांकडनं मिळाले, तर त्यासाठी पहिला त्यांचे धन्यवाद. एकतर आपण साहित्याशी कुठे ना कुठे जोडलेलोच असतो, पण कॉन्टेंट क्रिएटरला साहित्याशी जोडणं हे असं पहिल्यांदाच घडतंय नाही का? त्याच्यामुळे मग आम्हालाही समजलं की हा असं काहीतरी कार्यक्रम म्हणजे आतापर्यंत आपण ऐकतच होतो किंवा टीव्हीवरती न्यूज बघायचो की हा इथे इथे साहित्य संमेलन झालं. कारण आतापर्यंत कसं एकतर वयोवृद्धांचा किंवा वयस्कर लेखकांचाच तो का कार्यक्रम असायचा, पण असं पहिल्यांदा घडतं की मग तरुण त्याला जोडले जातात, तर आनंदच आहे. आता तिथे गेल्यानंतर अजूनच आनंद वाटेल आम्हाला.
नक्कीच. अ, ही जी रेल्वे सुरू झाली ती एकोणीस तारखेला, म्हणजे काल याचा प्रवास सुरू झाला. काल एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून किंवा मधल्या काही काळामध्ये आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे काही वक्तव्य ऐकतोय काही जणांकडून, तर ते खरं तर आक्षेपार्ह वक्तव्य आहे. अशी विधानं जेव्हा तुझ्या समोर येतात किंवा कानी पडतात त्यावेळेस तुला काय वाटतं?
म्हणजे एक मिनिट, आक्षेपार्ह कोणी केली का असं?
राहुल सोलापूरकर म्हणून एक अभिनेते आहेत, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याशी म्हणजे संबंधित प्रश्न होता.
नाही, सोलापूरचा मुद्दा नकोच घेऊ, कारण नाही त्या मुद्द्यावरती माझे प्रचंड वेगळे मत आहेत सोलापूरकरच्या मुद्द्यावरती.
सोलापूरकर. बर
त्याच्यामुळे कसं मी पण जर काही बोललो तर ते पण पुन्हा कॉन्ट्रोवर्शियल होण्याची शक्यता आहे, कारण आम्ही इतिहास थोडा वेगळ्या नजरेने बघतो.
बर
सोलापूरकर काय बोलले असते आम्ही वक्तव्य बघितलं आणि त्याच्यावरती आता काय मत मांडायचं नाहीये मला.
बर ठीक आहे. अ, मित्र, तू काय सांगशील, कशा पद्धतीने बघतो या सगळ्या साहित्य संमेलनाकडे?
अं, एकतर अं, पहिल्यांदाच असं मी पाहतोय की डिजिटल क्रिएटर असतील, कंटेंट क्रिएटर्स असतील, यांना कुठल्याही साहित्य संमेलनाचा भाग, मुख्य साहित्य संमेलनाचा जरी नसला हा भाग, तरीही त्याच्या अगोदर जे काही संमेलन केलंय त्याचा जो भाग आहे, एक चांगली गोष्ट आहे, एक चांगला इनिशिएटिव्ह आहे. यापुढे आणखीन क्रिएटरचा सहभाग वाढेल येणाऱ्या काळामध्ये. पुढची जे अधिवेशन असेल त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन मोठं त्यांना ॲक्च्युअल जे साहित्य संमेलन आहे त्याच्यामध्येही त्यांना एखादा स्पेस दिला जाईल, अशी एक अ, इथनं सुरुवात होईल असं मला वाटतं. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये खूप सारे क्रिएटर्स आलेले आहेत, त्यांचे नेटवर्किंग होतं आहे आणि ही जरी जर्नी दीड दिवसांची जाताना दीड दिवसांची येताना असली तरी तर लॉंग टर्म हे सगळ्यांचं एकमेकांसोबत असोसिएशन राहणार आहे, तर तुम्हाला बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडताना अं, पाहायला मिळतील. आता
आपली भाषा तर अ, अभिजात झाली, मात्र ही टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. मात्र ही टिकवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सर्व आता तुम्ही सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहात, तर या माध्यमातून आपण काय अ, करायला हवं असं वाटतं?
भाषा टिकणं म्हणजे काय की बेसिकली जास्तीत जास्त लोकांनी ते बोलणं किंवा ते जिवंत राहणं ज्याला आपण म्हणतो.
तर आपण फक्त मराठी बोललो की भाषा जिवंत राहते बेसिकली, एव-, एवढंच तो पाठीमागचा थॉट आहे त्याच्या. आणि जे काही क्रिएटर्स आहेत ते सगळे मराठीमध्ये कंटेंट क्रिएट करणारी लोक आहेत. आणि प्रत्येकाचे जर तुम्ही पाहिलं तर कंबाईन यांचे एक कोटीच्या वर फॉलोअर्स असतील सगळ्यांचे मिळून, ठीक आहे. तर एक कोटी लोकांपर्यंत रोज काही ना काही मराठीतनं कंटेंट जातोय. तरी भाषा जिवंत राहण्याचं आणि भाषा वाढण्याचं, भाषेला आणखीन एक चांगलं वैभव मिळण्याचंच एक, अ, अ, प्रोसेस आहे असं म्हणता येईल याच्यामध्ये.
आपली मराठी भाषा अ, पावला पावलावरती बदलत जाते आणि प्रत्येकाच्या भाषेचा, म्हणजे आता समज मी सोलापूरचा असेल, तू खानदेशचा असेल, कोण मराठवाड्याचा असेल, तर भाषाचा वलय बदलत जातो. तर ती एक भाषेची गंमत आहे. कोल्हापूरची भाषा असेल तर या अशा वैविध्यपूर्ण असलेल्या भाषेमध्ये मराठीच पण त्यात सुद्धा वैविध्य असलेल्या भाषेबद्दल तुला नेमकं काय वाटतं?
अ, मला असं म्हणायचं आहे की मराठी ही पावलोपावली बदलत जाणारी आहे. जसं मरा मराठवाड्यामध्ये आमच्या इकडं प्रॉपर नांदेडला अ, कुठं चल्या, याल्या, बोलाल्या, काय करायल्या, आणि तिकडं लातूरकडं करालाव, या लाव, चाल लाव, जाऊला लाव. तुमच्या सोलापूरकडं बे आजकाल असं का बोलायलाच बे बेचे यूज करतात.
आज का बोलला लईस?
तर मला असं वाटतं की ही जी भाषा आहे ती ही सगळी बोली भाषा आहे. त्या भाषेला घेऊन मराठी भाषा ही समृद्ध झालेली भाषा आहे. आणि जेवढे जास्त लोक बोलले जातील किंवा त्यांना अ, बोलीभाषेला जेवढा अ, प्रतिसाद मिळेल किंवा चालना मिळेल तेवढी ही मराठी भाषा समृद्ध होईल. त्यासाठी प्रत्येक ठिकाणची भाषा ही आपलीच भाषा आहे असा समज धरून जेव्हा आपण अ, मराठीमधून काही अ, लिखाण करतो किंवा काही व्यक्त होत असतो तर तेव्हा कुठे ही भाषा समृद्ध होईल असं मला वाटतं.
अ, आपण सर्वांनीच खरं तर तो अलाहाबादियाचा प्रकरण खूप गाजलं आणि सध्या सोशल मीडियावरती तेच ट्रेंडिंग आहे आणि त्याच विषयावरती तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे की आपण डिजिटलवरती कंटेंट टाकत असताना त्याच्यावरती एखादं सेन्सॉरशिप असावं असं प्रत्येकाला म्हणजे कुणाला वाटतं असं काय? माईक काय मत?
आणि इकडं, आणि इकडे, ऐक ना. पहिली गोष्ट सेन्सॉरशिप हा एक फालतू विषय आहे. पहिली गोष्ट अजिबात गरज नाही सेन्सॉरशिपची. आणि तुम्ही डिजिटलला कसं सेन्सॉर करणार? प्रत्येक माणसाकडे एक फोन आहे, प्रत्येक माणसाकडे इंटरनेट आहे, तो प्रत्येक माणूस क्रिएटर आहे. आज साठ कोटीच्या वर लोकांकडे इंटरनेटचा ॲक्सेस आहे आणि स्मार्टफोन आहे, तो प्रत्येक जण क्रिएटर आहे. कॅमेरा उघडला की क्रिएट आहे, अपलोड केलं की, अ, झाला, तो इन्फ्लुएन्सर झाला, म्हणजे तो क्रिएट करू शकतो, लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आता जो अलाहाबादीचं जे प्रकरण आहे, पहिली गोष्ट एक तर तो शो आहे रोस्टिंगचा, डार्क कॉमेडीचा शो आहे. आता त्याचं पब्लिकही तसं आहे, त्याच्यात बोलला तो काहीतरी फालतू, इतकं त्याचं नॅशनल इश्यू करण्याची गरज नव्हती. आपल्या देशामध्ये हजारो लाखो अशा गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल हे आहे, पुण्यातलं पोर्शेचं प्रकरण असेल किंवा अजूनही याच्या व्यतिरिक्त इतके प्रकरण आहेत, ते दिले सोडून त्या अलाहाबादीच्या पाठीमागे लागले, त्याच्या घरी पोलीस पाठवायला लागले. काय झालं याच्यामध्ये, काय साध्य झालं? आणि म्हणजे आमच्या मुलांच्या हातामध्ये, अ, फोन वगैरे गेला तर अरे तुम्ही, तुम्ही शिकवा ना तुमच्या मुलांना नीट व्यवस्थित काय बघायचं काय नाही. तसं इंटरनेटवरती गेला तर शेकड्याने तुम्हाला करोडोंनी पॉर्न साईट सापडतील तुम्हाला, त्याचं काय करणार, त्याचं कसं सेन्सॉरशिप करणार आहेत तुम्ही? तुम्ही इंस्टाग्राम ओपन करा, इंस्टाग्रामवरती किती, आता काय बोलू आता, म्हणजे असं ते मी स्वतःला सेन्सॉर करतो आता मी, हा त्याच्या म्हणजे हा त्याच्यासाठी. सो
तुझं तु- तुझं मत काय आहे?
अ, मला असं वाटतं की स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, पण त्याचा वापर कसा करायचा हे प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये आहे. तर सामाजिक भान नावाची एक गोष्ट असते, ती प्रत्येकाने ठेवली पाहिजे. अ, ह्या चार क्रिएटर्सला मला असं वाटतं की टार्गेट उगाच केलं गेलंय. त्याचं कारण हे आहे की तो पूर्ण जर शो पाहिला तर त्या अख्ख्या शो मध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये असे प्रत्येक जण बोललेला आहे आणि जर कारवाई मग करायचीच आहे तर मग प्रत्येकावर आणि मग त्या शो वरती स्टार्टिंगलाच करायला पाहिजे होती, ना की कोणीतरी फार फेमस फेसेस आल्यानंतर ते उठवून काढायला पाहिजे होतं. सो मला असं वाटतं की तो पूर्ण शोच डार्क कॉमेडीचा होता आणि जर एवढाच प्रॉब्लेम होता तर स्टार्टमध्येच त्यावर कारवाई करायला पाहिजे होती.
अशाच पद्धतीचा शो महाराष्ट्रात देखील चालतो, अं, निर्लज्ज कांदे पोहे नावाचा, त्याच्यावरती देखील आक्षेप घेतला जातोय, तर त्या संदर्भात तुला काय?
नाही, मी तो शो बघितला नाही, त्यामुळे मी मला त्यामुळे मी
निर्लज्ज कांदेपोहाचा शो आहे,
हा अं,
त्यामुळे मी
माहित नाही.
सारंगसाठी
अच्छा अच्छा ओके, भाडीपाचा भाडीपाचा शो होता.
ओके ओके.
मला असं वाटतं इन जनरल ना, तू जो सेन्सरशिपचा प्रश्न विचारला, माझं मत थोडंसं वेगळं आहे. मला असं वाटतं की इंटरनेट आधी आपण जसं म्हणतो, शंभर वर्षापूर्वी लेखणी जी होती, लिखाण जे होतं हे एक्सप्रेशनचं मीडियम होतं, नंतर ते मेन स्ट्रीम झालं, मग त्याच्यावर सेन्सरशिप आली जेव्हा ती गोष्ट मेन स्ट्रीम होते. मला असं वाटतं की आज सोशल मीडिया हा इंडिपेंडंट नाही, it's a main stream platform, तर त्याला सेन्सरशिप असणं गरजेचं आहे, कारण लोक बेशिस्त आहेत. आपण जर त्याच्यावर सेन्सरशिप नाही आणली, काय आपण शंभर कोटी लोकांना अक्कल नाही शिकवू शकत, आपण शंभर कोटी लोकांना नियम लावू शकतो. तर मला असं वाटतं की त्याला थोडेफार प्रमाणामध्ये सेन्सरशिप असली पाहिजे. फ्रीडम ऑफ स्पीचला फार इन्व्हेड न करता, पण जर लोकांना फ्रीडम ऑफ स्पीचचा अर्थ कळत नसेल तर मला असं वाटतं यंत्रणेची जबाबदारी आहे. नाही तर लोक आज शिव्या देतात, उद्या नाकडे बसतील, मग तुम्ही त्याला नाही म्हणजे शो नाही होत ना, युट्यूब हा इंस्टाग्रामवर तर होताच आहे. तर मला असं वाटतं की ऑब्व्हियसली याला सेन्सरशिपची गरज आहे, कारण यार जसं हा म्हटला दहा बारा अकरा वर्षांची मुलं मुली आहेत जे अशा प्रकारचं कंटेंट जर बनवत असतील आणि आपण त्याला फ्रीडम म्हणून जर कंटिन्यू करणार असो तर त्यातनं आपला मूर्खपणा सिद्ध होतो. त्यामुळे बट ऑब्व्हियसली मला असं वाटतं की there has to be certain amount of censorship, आणि ती मला असं वाटतं की सरकारने यंत्रणेची जबाबदारी आहे. आणि जर यथावकाश कुठला असा निर्णय आला तर लोकांनी पण बिंडोकसारखं त्याच्यावरती काही माहिती नसताना टीका करण्यापेक्षा त्या गोष्टीचा कुठल्याही नियमाचा मला असं वाटतं की चांगला जर आपण आपल्यासाठी फायदा करून घेतो तर it is good for us as well.
आणि I feel की सोशल मीडिया आपल्याकडे आता बुमिंग मार्केट आहे, म्हणजे आता बूमला यायला लागलंय आणि इवन इंस्टाग्राम किंवा इंस्टाग्रामच म्हणू शकतो आपण, एक डेव्हलपिंग ऍप्लिकेशन आहे. त्याच्यावर आधी जे काही होत होतं त्याच्यावर आता बरेच रेस्ट्रिक्शन्स आणले आहेत आणि I feel की जसं जसं हा मेनस्ट्रीम, जसं हा म्हणतोय की पूर्ण एक मेनस्ट्रीम इंडस्ट्री आहे, तिकडे आपली वाटचाल चालू आहे आणि जशी ती पूर्ण होईल त्यानुसार ऍप्स सुद्धा काही रिक्वायरमेंट ज्या असतील त्या फुलफिल करतील. मला वाटतं सरकारने यात पडण्यापेक्षा अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सरकारकडून व्हायला पाहिजेत आणि सोशल मीडिया ऍप्लिकेशन्सच न्यूडिटी आणि या सगळ्या गोष्टी प्रमोट नाही करत, सो त्याच्यावरती तेच बंदी आणतील.
नक्कीच. अं, मित्र, तू काय सांगशील अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबत, तुझे काय विचार आहेत?
हे बघ, आता एकतर हा जो शो पूर्ण चालू होता तो पूर्ण तो डार्क कॉमेडीचाच होता आणि बघणारे आहेत म्हणून ते त्यांचं मार्केट चालतंय. मग आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे की आपण काय सोशल मीडियावरती बघतोय आणि मग जो जो आपल्याला देतोय किंवा जो काही तो शो प्रोड्यूस करतोय त्याने सुद्धा ती जबाबदारी सांभाळली पाहिजे की आपण समाजामध्ये कशा प्रकारे पसरवतोय. आणि जसं तू सेन्सॉरशिपचं बोलला तर याच्यावरती दोन मत आहेत. एक तर सेन्सॉरशिप लागलं पण पाहिजे, म्हणजे काहीतरी लिमिट पाहिजे काहीतरी ब- बडबड करण्यापेक्षा. पण दुसरी गोष्ट अशी आहे की कशा कशावर लावणार मग सेन्सॉरशिप? म्हणजे आतापर्यंत आपण गुटखाबंदीवरती सुद्धा कायदे आणले, गुटखाबंदीच आहे देशामध्ये पण तरी गुटखा सर्रास विकला जातो. दारूबंदी, दारू विकली जाते, गांजावरती बंदी, गांजा पण विकला जातो. म्हणजे तुम्ही पुन्हा सोशल मीडियावरती बंदी लावाल काहीतरी पण ते चालूच राहील ना. मग एक आपण सोशल मीडिया क्रिएटर आणि लोकांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे, कारण सरकार करायला करेल पण ते आपण किती फॉलो करतोय त्याच्यावरती.
नक्कीच आपण जर पाहिलं तर एकूणच आपण सगळ्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सची मतं जाणून घेतली. प्रत्येकाला काय ना काय वेगळं वाटत असतं. या संदर्भात आपण या सगळ्यांशी चर्चा केली, संवाद साधला, प्रत्येकाचे विचार ऐकले. खरं तर सध्या हल्लीची पिढी असं म्हणता येईल की सध्या सोशल मीडियाच्या आहारी गेले, पण ती तो आहार म्हणजे त्याच्यावरती आपण किती काळ राहिलं पाहिजे हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यावरती आपली बौद्धिक क्षमता, मानसिकता हे सगळं अवलंबून असतं. आपलं आरोग्य, स्वास्थ्य हे देखील त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे या सोशल मीडियाचा आपण किती वापर करावा आणि याच्यातून काय घ्यावं, काय घेऊ नये हे देखील आता तरुणांच्याच हातात आहे. त्यामुळे या डिजिटल कंटेंटवरती सेन्सॉरशिप असावी का नसावी याचं मत तुम्ही आम्हाला कमेंट करून तर नक्की कळवाच. मात्र हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.